कुठं चालले अजय?
गावाला चालले.
गुड मॉर्निंग फ्रेंड, आम्ही चाललेलो आहे आमच्या गावाला, शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना?
बाय बाय कर की.
बाय बाय कर की मग, तू कर की.
मी केले की.
केलं का? चला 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 लवकर. आली रिक्षा. असं तावर रामाला दे की. दीदीला द्या. तिला.
बस बस बस.
बाद झालं, बाद झालं, बाद झालं. खावा खावा, नीट खावा, नीट.
मजा झाली. कुठं थांबलोय आपण? कुठे आहे आपण? कशाला थांबलोय?
जेवायला. तुला मारतो. हो हो.
आई ग, आई ग.
टकलं बघा, टकले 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 टकले.
दाखवा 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 दाखवा. काय ते? काय बाबू? काय ते? काय बाहेर? हा? अरे बाबू.
गपचिप बस खाली, मार देईल. घाल टोपी. मारा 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 मारा.
अरे टोपी पडली. हा?
हा त्यांचे किंवा माझ्या डोक्यावर.
खाली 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 बस.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. बघा कुठं आलोय आम्ही. बघा आम्ही आलोय.
कुठं?
कुठं आलोय? यांच्या सासरवाडीत आलोय.
आणि तुझ्या?
म्हणजे आम्ही आलोय मावशी काकांकडे, म्हणजे यांच्या मामा मामींकडे आलोय बर का.
हा, कुठं तुझ्या मामा मामी?
आहेत की.
पहिलीच बायको शेजारी बसून ठेवली माझी.
मग असू द्या की.
कुरवली.
कुरवली बाजूलाच असतात नेहमी.
होय.
मग हा.
ही आजी आहे हा. अगं ही मामी, मामी लय स्वयंपाकाला लागलेत लगेच. लेक आली म्हणून काय आता स्पेशल बनवते काय माहिती. ही आजीबाई बसले तिकडं. हे आजोबा आहेत, आजीचे भाऊ, आणि इकडं मामा.
आणि अजून
हे मामा बाचे आणि आम्ही इकडे मग मामा बाचे असं. अहो मामी हसते तर दिसते मामी तर.
काय भाजी करते म्हण के.
आता
जेवायला करते म्हणायचं.
काट टोचायला लागलं म्हणून म्हणलं काय मामी काय बनवायला लागलं त्या बघावं म्हणलं.
आता वांग्याची भाजी तुम्हाला किती दिवस झालं बोलून, तुम्ही आता आलाय.
अहो, वांगीच खाऊ घालताय बोलून बी.
आता काय श्रावण महिना आहे की मग काय खाऊ घालायचं तुम्हाला?
दुसरं काय पाहिजे मग तुम्हाला?
मच्छी खायला स्पेशल यायचं श्रावण संपल्यावर.
या या या.
हे बघा आमची आजी हा करते लगे.
तुम्हाला श्रावण निघायच्या आधीच बोलवलं, तुम्ही आला ना.
आम्हाला सुट्ट्या देत नाही कंपनीवाले.
काय करावं तुझं सांगतेस.
हा.
पण आता आलत की बहिणीकडे गेलं तेव्हा या म्हणलं तर आलं.
अगं इथं सुद्धा थांबला नाही, लगेच गेली ग. रात्री 12 वाजले मग तुला काही नाही.
हा.
आता मगाशी म्हणते इकडं का लावून दिलं नाही तुम्ही?
होय.
इकडं का घेऊन आला नाही? आता कसं आलं म्हणलं?
घेऊन यायचं का नाही तुझ्यासोबत?
हा.
तुझ्यासोबत घेऊन यायचं ग.
होय.
हा.
बर.
हा.
आता
मग आजीबाई काय म्हणताय?
हो. काय नाही, बरं आहे आमचं.
बरं आहे का?
नवरा नवरी गडांगण खायला आता आले की 3 महिने झाले लग्नाला.
मग काय असतंय, वर्षभर खायचं असतंय गडांगण.
होय.
का ना आजी? वर्षभर चालतंय ना गडांगण खाल्लेलं?
चालतंय चालतंय.
आजी काय बोल ना, आजी लय शांत झाली.
हातात खा.
एवढ्या वेळ गप्पा हाणत होती, लगेच शांत झाली. आता कॅमेरा काढला गेला असती.
काय बोला बाबा सांग.
काहीतरी सांगायचं आपलं.
काय सांगू?
देवाधिकाचं काहीतरी.
तुम्ही देवाला जाता म्हणताना तुम्हाला म्हणतोय व.
हा.
ते मी जाऊन आले की.
हं.
दिंडीला गेलती.
वर्षापासून मला बी न्या.
हा, येतो.
हा येत.
पालखीला येतो माझ्या संग.
होय.
होय.
तुम्हाला देवाला दिंडी कराया एक महिना लागतो त्याचा जायला.
महिना लागून तर 2 महिने लागू काय आपले आता काय
तुमचं पाय दमदार केलं का इतके दिवस?
काय हळू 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 चालायचं.
मग हाताला धरून निघतो मला, चला आपण
आली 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 न तुम्ही नेली.
काय झालं, काय चालणं व्हायचं नाही काय?
मला काय चालू हे नाही म्हणतो का?
असली वाळी माणसं तर लय भारी चालते
कशाची चालती, तिला चार पावलं चालवलं की म्हणते पाय दुखायला लागते.
चालायला.
हो का, दोन बायका शेजारी शेजारी बसल्या ते बघा, तो कशी लाजती आहे का?
आम्ही डबल डबल द्यायची काय?
मग काय तर.
पहिली कोणची, दुसरी कोणची?
पहिली तर खरं तर तीच होती,
दुसरी कशाला केली?
तिची मम्मी नको म्हणली म्हणून केली.
मला म्हणते.
शिजली का वांगी मग?
आता भाजी टाकली.
टाकली वय.
हा.
कुकर लय मोठा मामीचा बाबा.
आता मसाला भात बनवायचा आहे.
बघा यांच्यात ना मासं खायला ते, मग कुकर केवढा आणलाय बघा, हाय का भात खायला.
मग लागतं की पाहुणा आल्यावर तेवढा.
ए, लय मोठा कुकर आहे.
तुमच्यासारखे पाहुणे आल्यावर लागतंय तेवढा.
आमच्यासारखे वय.
नाही नाही, जावई आमचं लय.
हो का, ही दुसरी बायको आली बघा इकडे.
किती बायका आहेत तुम्हाला?
लय बायका आहे ते, मला काय सांगायचंय.
7-8 9 या.
हा, 7-8 9 आहे त्या, पण एक पण भाकरी खायला आली नाही म्हणून तुला करून आणली.
मी तरी घालते का नाही मग?
तिला भाकरी येत नाही त्या.
अहो येत कशा नाही त्या.
बरं, पावाड्यावर वागवायचं, पावाड्यावर वागवायचं.
आ, पावाड्यावर नाही, चपाती भाजी बनवती, भाकर येत नाही फक्त.
हा, होय.
हा.
वडापाव खाऊन राहायचं.
हा.
वडापाव खाऊ वाटत नाही ना मला.
नाही नाही, मालकीला जेवण बनवायला की वडापाव खायचं, काय करायचं मग आता?
मग काय तर आता तसंच करायला लागेल.
सगळे मालकिनीच्या बाजूने आहे तिथं.
मग तुझ्या माहेरात आले म्हणजे तुझ्या बाजूने बोल की.
तुम्ही काय बोलू नका आता.
बघा ती.
पोरीला त्रास द्यायचा नाही आमच्या अजिबात.
नाही, त्रास कशाला देतोय आम्ही? त्रास असता तर एवढी हसत असती का?
असू द्या, काय होतंय त्याला, तसंच असतंय.
मग बघा मामा आहे का, मामा तर काय सदा ना कदा कोपऱ्यातच बसते ते. अहो हसा बोला काय तर.
निवांत आहे बाबा. काय हसान बोला.
आता काहीतरी हसायचं बोलायचं, बाचा आलायला दिवसात.
दम घेऊन विचारताय आमच्या काकाला, मग काय बोलणार ते तेवढ्या जवळ नेऊन.
नाही नाही, मोबाईल दिसला की लगेच मामाचा आवाज लगेच बंद.
बंद होतो का?
अ.
हा, लय भारी बोलती.
त्याचा आवाजच लय फास्ट
वा, म्हणजे लय चांगला आहे. म्हणून मी म्हणलं, अहो, माझी नातच आहे ती म्हणलं, हिरू काढते ती नात आहे म्हणलं.
कोण?
हा, लोटवाडीची ती.
लोटवाडीची वय.
हा, नात आहे माझी म्हणून ती येडो काढते.
आणि नातू आहे.
आणि ही कोण आहे?
हम्म?
ही कोण आहे?
ती नातू आहे माझा, ती नातू आहे, ती नात आहे. अहो, ती जाव आहे, ती बहिणीचं पोरग आहे माझ्या, ही बहीण आहे.
हम्म. हम्म.
ही माझी ही बी नातच म्हणायचं.
हम्म.
नातसून म्हणले की नातच आली, काहीच फरक पडत नाही, नातच म्हणायची.
होय.
ही माझी नात आहे, ही बी बारकी.
हम्म. तिचं लग्न करायचं ना आता?
काय तर अजून अजून ती शाळा शिकते ना, लय लवकर लग्न करून काय करायचं?
दात लय दाखवती आज.
नाही, तिला दाखवून घे म्हणलं तर ती उघड ठेवते.
<laughs> आजी लयच पॉइंट मारते गाड्या.
काय येते हो.
मग अजून काय म्हणते आजी?
काय नाही बाबा, भारी आहे. आज आले
सगळ्यांच्या गाठी पल्ल्या म्हणा झाल्यासारख्या.
गाठी पडल्या ना.
काय लग्न झाल्यापासून गाठच नाही की.
हो, लग्नातच गाठी पडल्या ना त्यांच्या लग्नाच्या नंतर गाठीच नाही जवळजवळ जवळजवळ आता 2-3 महिने झाले लग्नाला, पाया गाठच पडली नाही.
हा, सुट्ट्याच नाही त्या आम्हाला ना काय.
आज आता ही पाहुण्याला बरं नाही म्हणून तरी सगळे आले ती म्हणून गाठ पडली नाही तर कुठली गाठ पडायला.
मग काय तर.
सगळे आले ना तर आली मुळे गाठ पडली, नाही तर कशीच गाठ पडती या.
काहीतरी योगा योगानेच येतंय.
ती कशी येते ना.
योगा योगानेच येतंय म्हणलं.
काय आमचं पाहुण्याचं टेन्शन आहे, बरं नाही म्हणून काय करायचं.
हम्म.
पाहुण्याला आजारी आहे ना, त्याच्यामुळे ही सगळी आली गाठी बिटी घ्यायला, काय करावं.
ह्यात करून घेते.
आता पाहुणा ते पाहुणा एक्सपर्ट आहे.
होय म्हण.
हा. आपण काय एक्सपर्ट आहे होय?
लगेच बोलून दाखवलंय ना ती.
नाही नाही, बात बोलस तर करून घेते.
हम्म. मग काय तर.
त्यांचं पाठच पडलंय वा सगळं, त्यांना काय क्षेत्र आपण इथं होता, पंढरपुरात होता तेव्हा तसंही मोबाईलवर आलं गेलं.
आपण ते तिकडून पंढरपूर आहे गेलं. पंढरपुरात येऊस तर लगे हे पोराला गेलं तिकडं मुंबईत.
त्यांचं लय फास्ट आहे.